नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी लांजा या ठिकाणी आणि अ, माझ्या मागे पाहताय हा सगळा आंब्याचा प्लॉट आहे आणि तीस इंच बाय तीस इंचच्या बॅग मधला हा अ, केशर आंबा आपण पाहू शकतोय कशा पद्धतीने झालेला आहे. पालवी वगैरे कशा पद्धतीने फुटलेली आहे, वाढलेला कशा पद्धतीने आहे, खोडाची साईज वगैरे बघू शकता, एकदम मजबूत खोडाची साईज झालेली आहे. आणि हा आंबा आपण पावसाळ्यामध्ये विक्रीला काढणार आहोत. अजून आपल्याकडे दोन ते तीन महिने आहेत हा आंबा अ, पूर्णपणे तयार करण्यासाठी. त्याला फुटवे पाहू शकता तुम्ही, दोन चार सहा आठ फुटवे इथं खालीच आहेत आणि वरती जाऊन वेगळे, म्हणजे एकदम डोलदार झाड, असं मोठं एकदम बुशी झाड तुम्हाला पावसाळ्यामध्ये आपल्या शैलेश नर्सरीमध्ये मिळणार आहे. आता हे अ, जे झाड आहे ते लांजाच्या साईटवरती आहे. आपल्या कोकणामध्ये शाखा नंबर दोन शैलेश नर्सरीची पंधरा एकरमध्ये चालू केलेली आहे आणि त्याच साईटवरती हा आंबा आहे. तुम्ही मागे अ, सगळं पाहू शकता कशा पद्धतीने डेव्हलपमेंट चालू आहे. व- एकदम व्यवस्थित असे प्लॉट काढून घेऊन त्याच्यामध्ये आपण ही डेव्हलपमेंट करत आहोत आणि अ, कशा पद्धतीने झाडं बनवत आहोत, कशा पद्धतीने पालवी फुटलेली आहे, क्वालिटी काय आहे, क्वांटिटी काय आहे, हे सगळं तुम्ही पाहू शकताय. शैलेश नर्सरीमध्येच झाडं बनवली जातात आणि शैलेश नर्सरीमध्येच विक्री केली जाते. तर हे आपण आता आहोत लांजामध्ये, म्हणजे कोकणातल्या आपल्या साईटवरती, आणि तिथेही आपण अशा पद्धतीने झाडं बनवत आहोत. आणि क्वांटिटी वगैरे पाहू शकता तुम्ही, आपण कुठूनही बाहेरून आणून झाडं देत नाही, आपल्याच साईटवरून झाडं येत असतात. आपली साईट ही कोकणामध्ये लांजामध्ये साईट आहे आणि त्या साईटवरती हा भरलेला आंबा आहे. आता आपली शैलेश नर्सरी ही एकूण पस्तीस एकरमध्येच न राहता ते आता अ, वाढलेली आहे. आता एकूण पन्नास एकरमध्ये विस्तारित झालेली आहे. पस्तीस एकरमध्ये मलकापूरला आणि पंधरा एकरमध्ये लांजा या ठिकाणी आपण अ, आपली नर्सरी वाढवलेली आहे. तुम्ही दिलेल्या प्रेमामुळे हे आपण आज वाढवू शकलो आहोत आणि तुमच्या सपोर्टमुळे हे आपण आज करू शकलो आहोत. आणि अशाच पद्धतीने पूर्णपणे डेव्हलपमेंट चालू आहे. पूर्णपणे इथे अ, सगळी झाडं भरायची चालू आहे. तिथं मागे पाहिलं तुम्ही तर तिकडे जंगली झाडं, वरच्या बाजूला लँडस्केपिंग व्हरायटीज भरलेल्या आहेत. काही छोटा आंबा देखील तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल. अशा पद्धतीने आपल्याकडे क्वांटिटी आणि क्वालिटीमध्ये काम केलं जातं आणि नुसतं मलकापूरसाठीच मर्यादित न राहता आता शाखा नंबर दोन आपली कोकणामध्ये चालू झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरी आता पस्तीस एकरमध्ये न राहता पन्नास एकरमध्ये विस्तारित झालेली आहे आणि अ, कशा पद्धतीने क्वांटिटीमध्ये काम करते शैलेश नर्सरी हे त्यांना समजण्यासाठी हा व्हिडिओ नक्की एकदा शेअर करा. तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर आपली नर्सरी ही मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी मेन नर्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट देऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारची झाडं बघायला मिळतील एकाच छताखाली. आणि व्हिजिट करणं शक्य नसेल तर इथे खाली कोपऱ्यामध्ये आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा. तुम्हाला सर्व काही माहिती तिथं अ, तुम्हाला मिळून जाईल. आणि व्हिडिओ जर तुम्ही शेअर करणारच आहात तशाच पद्धतीने लाईक आणि कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.